नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की पुदिन्यापासून अतिशय स्वादिष्ट अशी चटणी आपण पाहणार आहोत. इडलीसोबत किंवा आपल्या घरामध्येच आपण ढोकळा केल्यानंतर 5 मिनिटात तयार होणारे असे ही पुदिना चटणी आहे. साहित्य काय लागणार आहे ते बघूयात. तर इथे आपल्याला पुदिना जवळजवळ एक जोडीमधील अर्धी जोडी इथे आपल्याला एक एक पान निसून घ्यायचं आहे. जाडसर देठ आहे ते काढून घ्यायचे आहे. त्यानंतर आपल्याला इथे अर्धा वाटी खोबरं घ्यायचं आहे, खिसून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला शेंगदाणे तळून घ्यायचे आहे, लसण तळून घ्यायचं आहे, मिरच्या तळून घ्यायच्या आहे. 4 ते 5 तुम्ही मिरच्या टाकू शकता. यामध्ये कोथिंबीर टाकायची आहे. तर पहा, मिरच्या तुमच्या पद्धतीने टाकू शकता. तुम्हाला किती तिखट हवं आहे तर 4 मिरच्या टाकू शकता किंवा 5 मिरच्या टाकल्या तरीही चालेल. त्यानंतर चिमूटभर मीठ टाकायचं आहे किंवा अर्धा चमचा तुम्ही टाकू शकता. त्यानंतर यामध्ये आपल्याला एक लिंबू पिळून टाकायचा आहे. या चटणीला आंबटपणा येण्यासाठी तुम्ही लिंबू टाकू शकता किंवा दही टाकलं तरीही चालेल. यामध्ये जवळजवळ अर्धी वाटी तुम्ही दही टाकू शकता. जर तुमच्याकडे दही अवेलेबल नसेल तर तुम्ही एक लिंबू यामध्ये टाकू शकता. त्यानंतर यामध्ये आपल्याला अर्धा चम्मच जिरं टाकायचं आहे आणि आपल्याला मिक्सरला हे जे वाटण आहे हे बारीक करून घ्यायचं आहे. तर पहा, तुम्ही फोडणी देत असताना अशा पद्धतीने जर तुम्ही फोडणी दिलीत किंवा तुम्ही गरम करत असाल तर अशा पद्धतीने नक्की करून पहा. यानंतर आपल्याला तडका देण्यासाठी यामध्ये 2 चमचे तेल टाकायचं आहे. सर्वात प्रथम मोहरी टाकायची आहे. तडतडल्यानंतर आपल्याला जिरं टाकायचं आहे. त्यानंतर आपल्याला अर्धा काप मिरच्या करून टाकायच्या आहेत 2. त्यानंतर लसणच्या पाकळ्याचे काप टाकायचे आहे आणि त्यानंतर चिमूटभर किंवा अर्धा चम्मच आपल्याला यामध्ये तीळ टाकायचे आहे. आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये जी उडदाची डाळ आहे ती चमच्यामध्ये टाकायची आहे. आणि त्यानंतर आपलं जे मिश्रण काढलेलं आहे मिक्सरमधून तर ते यामध्ये टाकायचं आहे किंवा तुम्ही जी फोडणी दिलेली आहे जे तेल आहे ते सुद्धा या चटणीमध्ये कच्ची.